कॉग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध म्हणून श्री स्वरूप संप्रदायाच्या वतीने अशोक स्तंभ ते जिल्हाधिकारी कार्यालय दरम्यान निषेध आंदोलन करण्यात आले. आंदोलनाच्या वेळी विजय वडेट्टीवार यांचा फोटो असलेल्या बॅनरवर जोडे मारून आंदोलन केले. विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
रामचंद्र की, पवनसुत हनुमान की जय. सियाराम.
काल नागपूरमध्ये आंदोलन झाल्यानंतर आज नाशकात आंदोलन करण्यात आले. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.